ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गर्भधारणा हा कोणत्याही स्त्रीच्या आयुष्यातील एक खास क्षण असतो. आजकाल करिअर आणि उशिरा लग्न यामुळे महिला वयाच्या 40व्या वर्षी कुटुंब नियोजनाचा विचार करतात. आजकाल लोकांच्या जीवनशैलीत बरेच बदल झाले आहेत. पूर्वीचे लोक लहान वयातच लग्न आणि मुलांचं प्लॅनिंग करायचे, तर आज लोक आधी करिअरवर लक्ष केंद्रित करतात. शहरातील बहुतांश मुलींची लग्ने उशिरा होतात. याशिवाय लग्नानंतर उशिरा मूल होण्याचाही त्यांचा विचार असतो. आजकाल स्त्रिया वयाच्या 40 नंतर कुटुंब नियोजनाचा विचार करतात. 40 वर्षांच्या वयानंतर गर्भधारणा होऊ शकते का, ते आज आपण जाणून घेऊया. VPFWच्या अहवालानुसार 40 वर्षानंतर गर्भधारणा होऊ शकते. रिपोर्ट्सनुसार जोपर्यंत तुमची मासिक पाळी येत आहे तोपर्यंत तुम्ही नैसर्गिकरित्या गर्भधारणा करू शकता. अहवालात असं म्हटलं आहे की 40 नंतर गर्भधारणा होण्यास त्रास होतो. वयाच्या 40व्या वर्षी गर्भपात होण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा अंडाशयात 10 ते 20 लाख अंडी असतात. तारुण्यात मुलीच्या शरीरात 3 ते 4 लाख अंडी असतात. पौगंडा अवस्थेत पोहोचल्यानंतर दरमहा सुमारे 10,000 अंडी मरतात. वयाच्या 40व्या वर्षी फक्त 20,000 अंडी उरतात. रजोनिवृत्ती दरम्यान सर्व अंडी नष्ट होतात. 20,000 अंड्यांची संख्या खूपच कमी आहे, म्हणून 40 नंतर गर्भधारणा होण्यास समस्या येऊ शकते.